घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, इथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती. लहानपणापासून आपण ही कविता ऐकतो. आपण आपल्या स्वतःच्या मालकीचं घर जेव्हा बनवतो तेव्हा असाच विचार आपल्या मनात डोकावतो. पण जर तुम्हाला सांगितलं की एका व्यक्तीने शासकीय बंगल्यातच जीव ओतला होता आणि त्यातच जिव्हाळा निर्माण केला होता तर? हो, हे खरंय. आणि ती व्यक्ती म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक. आज मंत्रिमंडळ खातेवाटप किंवा मंत्र्यांना मिळणाऱ्या बंगल्यावरून खूप नाराजी नाट्य रंगत असतं, पण वसंतराव नाईकांच्या वाट्याला मात्र सर्वांनी नाकारलेला बंगला आला आणि मोठ्या मनाने त्यांनी तो स्वीकारला. कुणाला माहिती होतं का की त्यांनी स्वीकारलेला तो नाकारलेला बंगला एक दिवस महाराष्ट्र राज्याचं केंद्रबिंदू ठरेल? त्याच बंगल्याची आणि त्याच्या नामकरणाची ही गोष्ट. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. श्री वसंतराव नाईक यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील गहुलीचा. 1952 मधील पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीत ते पुसद मतदारसंघातून मध्य प्रांताच्या विधानसभेवर निवडून गेले आणि महसूल खात्याचे उपमंत्री झाले. राज्य पुनर्रचनेनंतर 1956 मध्ये विदर्भाचा समावेश मुंबई प्रांतात झाला. या द्विभाषिक राज्याच्या मुख्यमंत्रीपदी श्री यशवंतराव चव्हाण विराजमान झाले. त्यांच्या मंत्रिमंडळात श्री नाईक यांनाही स्थान मिळालं. मध्य प्रांतात महसूल आणि सहकार मंत्री राहिलेले नाईक मुंबई प्रांतात कृषी मंत्री झाले. त्यांना त्यांच्या जिव्हाळ्याचं खातं मिळालं. वसंतरावांनी राज्याच्या कृषी मंत्री पदाचा पदभार सांभाळला होता. हा पदभार सांभाळताना त्यांच्या वाट्याला डक बिगन नावाचा इंग्रजी आमदानीतला बंगला आला होता. 7 नोव्हेंबर 1956 रोजी नाईक कुटुंब डक बिगनमध्ये राहायला गेले. वसंतराव मुळातच टापटीप स्वभावाचे. त्यांची बायको सुद्धा हौशी होती. त्यांना मिळालेला बंगला अगदीच साधा होता. बंगल्याची बांधणी बैठी होती. सगळी दारं उघडी असणाऱ्या या बंगल्यात खाजगीपणा असा काहीच नव्हता. त्यांच्या पत्नी वात्सल्याबाई यांना तो बंगला बघून क्षणभर वाटलं सुद्धा की सगळ्यांनी नाकारलेला बंगला आपल्या वाट्याला आलाय. शेजारचा मुख्यमंत्र्यांचा सह्याद्री बंगला हा डक बिगनपेक्षा किती भव्य आणि सुंदर आहे. त्या मानाने हा डक बिगन खूपच साधा आहे. श्री नाईक यांचा पाऊस हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. कवी पांडुरंग श्रावण गोरे यांची शेतकऱ्यांचे गाणे ही अत्यंत आवडीची कविता होती. त्यामुळे आल्या दिवशीच वसंतराव नाईक यांनी डक बिगन या बंगल्याचं नामांतरण वर्षा असं केलं. वर्षाच्या आवारात त्यांनी आंबा, लिंब, सुपारी आदी प्रकारची झाडे लावली. ते माळ्याला सांगायचे, मी झाड लावीन ते माझ्यासाठीच आहे असं समजू नकोस, पुढील काळात सर्वांसाठी ते उपयोगी पडायला पाहिजे.
महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांच्या आकस्मिक निधनानंतर नाईक यांच्यावर राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी आली. 5 डिसेंबर 1963 रोजी त्यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांबरोबर पहिली बैठक संपवून नाईक आपल्या वर्षा बंगल्यावर आले. त्यांचे मोठे बंधू बाबासाहेब त्यांची वाट पाहत होते. ते म्हणाले, शेवटी या वर्षा बंगल्यालाच मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून लौकिक मिळणार असं दिसतंय. तेव्हा नाईक म्हणाले, होय बाबासाहेब, 56 साली आम्ही आपल्या मोठ्या मुलाच्या अविनाशच्या 6व्या वाढदिवशी वर्षावर राहायला आलो. तेव्हापासूनचे सारे दिवस सुखाचे गेले. दोघा भावांच्या संभाषणात वात्सल्यबाई देखील सहभागी झाल्या. त्या म्हणाल्या, आता तर आम्ही इथे रुळलोच आहोत. आता सह्याद्री नको किंवा विंध्याद्री नको, आपण इथे खुश आहोत. शेतकऱ्याला पाणी मिळालं की तो चमत्कार करून दाखवतो हा सिद्धांत मांडणारे व तो प्रत्यक्षात आणण्यासाठी सतत झटणारे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी 20 फेब्रुवारी 1975 रोजी सत्तेची कवचकुंडले शांतपणे खाली ठेवली आणि त्यांचा 19 वर्षांचा वर्षा बंगल्यावरील प्रदीर्घ सहवास संपुष्टात आला. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यावर नाईक यांनी वर्षा बंगल्यातील आपलं वास्तव्य हलवलं, परंतु वसंतांच्या हृदयातला वर्षा ऋतू कायम होता. त्यांच्या हितचिंतकांपैकी कोणीतरी त्यांना सहज म्हणालं, साहेब, बंगला सोडण्याची एवढी घाई का करतायत? थोडे दिवस थांबा, कदाचित तुम्हाला पुन्हा निमंत्रण येईल. बोलणाऱ्याच्या मनातील निर्मळ भावना लक्षात घेऊन श्री नाईक म्हणाले, आता ते होणे शक्य नाही. आता कोणीही आग्रह केला तरी माझा बेत बदलणार नाही. I have played inning for long year. I was in the ground. आता पुरे. त्यांनी आपला मुंबईतील मुक्काम हलवला आणि आपलं पुसद गाव जवळ केलं. पण आजही मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून वर्षाचं स्थान महात्म्य कायम आहे. किंबहुना ते आता अधिक ठळक झालं.